बघा, ही सध्याची परिस्थिती आहे. तारीख आहे आजची 7/5/2024. संध्याकाळच्या आता 5 वाजून 33 मिनटं झालेले आहे. ठीक आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिमचा काही भाग, अकोला येथे सध्या वातावरण पावसाचं बनलेलं आहे. तसेच नांदेड किनारपट्टी, लातूर या भागातसुद्धा, म्हणजे नांदेडचा जो तेलंगणाला भाग लागून आहे, लातूरचा जो कर्नाटकला लागून आहे. सध्याचं ॲनिमेशन बघा, ढगाची निर्मिती कशा प्रकारे होत आहे आणि ही ढगाची निर्मिती होत असताना हवेचा प्रवाह आपल्याला दक्षिण पूर्व भागात दिसत आहे. त्याच्यामुळे मी आत्ताच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की हा पाऊस पश्चिमेकडे वाटचाल करणार नाही, म्हणजे आज पश्चिम भागात तो पाऊस होणार नाही.